अमरावती लोकसभा निवडणुकीच्या निकालाची मतमोजणी सध्या सुरू आहे आणि मी सध्या आहे काँग्रेस भवनच्या बाहेर उभा आहे. या ठिकाणी सध्या जर आपण पाहायला गेलं तर काँग्रेसचे जे बळवंत वानखडे आहेत ते सत्तावीस हजार पाचशे शहाण्णव मतांनी आघाडीवर आहेत आणि माझ्या मागे जे काँग्रेस भवन आहे या ठिकाणी जे काँग्रेसचे कार्यकर्ते यांचा मोठ्या प्रमाणावर जल्लोष सुरू आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद सा संवाद साधूयात. काका, कुठनं आलात?
मी धारापूर, दर्यापूर तालुका.
बरं, काय वाटतं सध्या काँग्रेस आघाडीवर आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही तर निवडून आलीस, आम्हाला इच्छा होती मनापासून, म्हणून ती कपडे घालून आलो आम्ही.
बरं, हे कपडे तुम्ही कुठनं आणलेत?
कपडे घरी बनवले.
घरी शिवलेत?
हा.
बरं, आता काय काय वाटतं, देशातलं जे चित्र आहे ते सुद्धा जवळपास बदललेलं आहे, काय वाटतं तुम्हाला? या
अरे देशातलं च चित्र बदलीन, चांगलाच होईल, नाही तर बेकार गोट आहे.
बरं, अमरावतीमध्ये सध्या बळवंत वानखडे आघाडीवर आहेत आणि नवनीत राणा ज्या होत्या मागे ज्या खासदार होत्या त्या पिछाडीवर आहेत, तर याची कारणं काय असू शकतात नेमकी?
काही कारण नसतील, त्याचे मोठे हात आहे, लंबे हात आहे. आम्ही गरीब लोक हो काँग्रेसवाले, त्याचे लंबे हात आहेत, त्याचं काही सांगता नाही येत.
तर या ठिकाणी आणखी आणखी काही काँग्रेसचे आणखी काही काँग्रेसचे पदाधिकारी त्यांच्याशी संवाद साधूयात आपण. मित्र, काय सांगशील, सध्या काँग्रेस आघाडीवर आहे?
काँग्रेसचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार या क्षमतेनं काँग्रेसला मतदान भरभरून मिळालेलं आहे. नवनीत राणा पिछाडीवर असून याचं कारण एकच आहे की यांनी फोडाफोडीचं राजकारण जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि याला जनता त्रासलेली आहे म्हणून ते पिछाडीवर आहेत.
ज्या नवनीत राणा आहेत त्या पिछाडी असण्यामागचं कारण म्हणजे त्यांच्या जी जनता आहे ती त्रासलेली असं त्यांचं सांगणं आहे. काका, सध्या काँग्रेसचे जे उमेदवार आहेत बळवंत वानखडे अमरावती लोकसभेचे, ते सध्या आघाडीवर आहेत, काय सांगाल?
मी भातकुली तालुका अल्पसंख्याक सेल अध्यक्ष मी अब्दुल अलीम शेख. आज जे काउंटिंग सुरू आहे बळवंत भाऊ वर्सेस नवनीत राणा, आणि सुरुवातीपासून बळवंत भाऊ महाविकास आघाडीचे उमेदवार यांनी सुरुवातपासून आघाडी घेतलेली आणि लास्ट आखरीपर्यंत ते आघाडीवर आहे. आणि आ- आता जे राऊंड चालू आहे ते सत्तावीस हजार काही मतांनी ते आघाडीवर आहे आणि बळवंत भाऊ नक्कीच निवडून येईल आणि हजारो मतांनी तो निवडून येईल. यांचा म्हणजे हे का जनशक्ती विरुद्ध ध- धनशक्ती.
तर एकूणच जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा लढा असल्याचं सांगितलं जातं. या ठिकाणी माझ्या मागे सुद्धा आपण पाहू शकतो इकडे भरपूरसे कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल, सध्या काँग्रेसचे जे उमेदवार आहेत बळवंत वानखडे हे सत्तावीस हजार मतांनी आघाडीवर आहेत, काय सांगाल?
विजय काँग्रेसचा हा निश्चित आहे आणि हा धनशक्तीचा जनशक्तीचा विजय आहे. इथे जर तुम्ही उपस्थित समुदाय काँग्रेसचा कार्यकर्ता जर पाहिला, हा सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता तुम्हाला दिसून आला आहे आणि जो रस्त्यावर उतरून त्यांनी बळवंतरावचं काम करून बळवंतरावच्या विजयासाठी पराकाष्ठा केलेली आहे. जसे आमचे सुनील भाऊ आहे, हे बोंडे आहे.
एकूणच ही निवडणूक जी होती प्रतिष्ठेची मानली जात होती या ठिकाणी, तुम्हाला काय वाटतं ह्या लोकसभेकडे तुम्ही कसं पाहता?
हा जनसामान्यांचे जे प्रश्न आहे त्याच्यासाठी जनसामान्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून आपले प्रश्न हातात घेऊन कोणत्याही उमेदवारा बळवंतरावसारख्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहून हा विजय मिळवून आणण्यासाठी सर्वांनी परिकाष्ठा केलेली आहे. त्यामुळेच हा विजय हा जनसामान्याचा विजय आहे.
भारतीय जनता पक्षाने यावेळी चारसो पारचा नारा दिलेला होता, त्यापैकी तीनशे सत्तर जागा ज्या होत्या त्या भारतीय जनता पक्षाने लढलेल्या होत्या. आज जर देशातलं चित्र पाहिलं तर इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडीला बहुमत मिळत आहे. एकूणच जी लढत आहे, जे चारसो पारचा नारा होता तो कुठेतरी फेल ठरलेला आहे, भाजप पिछाडीवर आलेली आहे या ठिकाणी. या याची नेमकी कारणं काय असू शकतात?
याचे कारण हे काय की हुकुमशाही कोणालाच पटत नाही. तुम्ही हुकुमशाही वृत्तीने जर वागलात तर हुकुमशाही हे कोणाला नाही. भारत हा लोकशाही पद्धतीने चालणारा देश आहे. इथे सर्वसामान्यांचे हक्क जे संविधानाने दिलेले आहे त्या संविधानानुसार हा आपला हा देश चालणार आहे. इथे हुकुमशाहीचं नेतृत्व कोणी करत करू पाहू इच्छित असेल तर त्याला धुडकावण्याचा एक दर पाच वर्षांनी सर्वसामान्यांना जो अधिकार भेटतो त्या रूपाने सर्वांनी त्यांची हुकुमशाही ही उलटून लावलेली आहे. एवढंच मी बोलू शकतो.
तर एकूणच एकूणच ही हुकुमशाही उलटून आलेली असं त्यांचं म्हणणं आहे. दादा, एकूण काय वाटतं तुम्हाला ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेचे नेमके प्र प्रश्न काय होते?
जनतेचे प्रश्न म्हणजे आता जे सगळे बेरोजगारी आहे, हे सर्व जे लोकांना दिसतं आहे आणि आता जे काही म्हणजे आता जो मतदार आहे हा काही अडाणी राहिलेला नाही आहे, सर्व समजतं आहे. आणि हे हुकुमशाही पद्धतीचं जे सरकार होतं, ह्या हुकुमशाही पद्धतीचं सरकार उलथवण्याची आणि हे एक प्रकारची जनतेची भाजप विरोधी सुप्त लाट होती आणि ते जनतेनं सुप्त लाट आता खरी परावर्तित केलेली आहे आणि ती सत्ता काँग्रेसच्या काँग्रेसकडे जाईल आणि सर्वसामान्य जनतेचीच सत्ता हे होईल अशा पद्धतीची.
राज्यात सध्या महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळण्याची शक्यता आहे, मिळत आहेत. राज्यातलं चित्र जे बदललेलं आहे, या निवडणुकीकडे तुम्ही नेमकं कसं पाहता?
या निवडणुकीकडे मी एका उद्देशानं पाहतोय की या निवडणुकीमध्ये विकासात्मक मुद्दे कुठलेच घेतले गेलेले नाही. आमचे मुलं बेरोजगार आहे, जे सुशिक्षित आहे त्यांनी जे शेतकरी, कामगार आणि कर्मचारी लोकांचे मुलं आहे या लोकांना नोकरीविषयक कुठंच परिस्थिती निर्माण केली नाही किंवा पदं निर्माण केलेली नाही.